नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव येथील गृह प्रकल्पांसाठी अर्ज मागवलेले आहेत. तर याबाबतची आपण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर प्रधानमंत्री आवास योजनेची अंमलबजावणी करत असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने या संपूर्ण प्रोसेसमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा देखील केलेल्या आहेत. जसं की ड्राफ्ट लिस्ट जाहीर करणं किंवा प्री लॉटरी डेटा जाहीर जाहीर करणं किंवा प्रतीक्षा याद्या पूर्वी दोन काढल्या जात होत्या, तर आता ती एकच काढली जात असते. पूर्ण पार पारदर्शकता या संपूर्ण प्रोसेसमध्ये ठेवलेली आहे. तर आपण या संपूर्ण प्रक्रियेची माहिती घेणार आहोत. तर मी आलो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य संकेतस्थळावरती. तर इथं आल्याच्या नंतर या टॅबवरती क्लिक करा. या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता डुडुळगाव प्रकल्पाबाबत जाहीर प्रकटन, याच्यावरती क्लिक करा. इथे तुम्हाला संपूर्ण डिटेल जी आहे ती मिळेल. ठीक आहे. तर मी हे सर्व नाही वाचून दाखवत, त्याच्यातले जे मुख्य बाबी आहेत तर त्याच तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यात पहिलं पाहूया, सदर प्रकल्पांची सं संक्षिप्त माहिती खालीलप्रमाणे आहे. तर प्रकल्पाचं नाव आहे डुडुळगाव. याच्यामध्ये एकूण सदनिका ज्या आहेत त्या एक हजार एकशे नव्वद आहे. लाभार्थी हिस्सा प्रतिसदनिका जे आहे ते चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर आहे. केंद्र शासनाचा हि हिस्सा याच्यामध्ये दीड लाख आहे, तर राज्य शासनाचा एक लाख. एकूण या सदनिकेची किंमत जी आहे ती सोळा लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर आहे. तुम्हाला दोन लाखाची सबसिडी मिळते, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त हा भरायचा आहे, म्हणजे चौदा चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर रुपये. तसेच इतर चार्जेस असतात जे कमी असतात. ठीक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्टॅम्प ड्युटी वगैरे भरावी लागते. स्टॅम्प ड्युटीसुद्धा कमीच आहे, एक हजार रुपये आहे, कारण ह्या ही योजना जी आहे ती प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आहे. ठीक आहे. ठीक आहे. तर सदर प्रकल्पांकरिता सर्वसाधारण अटी व शर्ती खालीलप्रमाणे असणार आहे. तर तुम्हाला ह्याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे. कुठल्याही एजंटकडे जायची गरज नाही किंवा ॲडिशनल पैसे देण्याची गरज नाही. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. ठीक आहे. कुठल्याही सेटिंग किंवा वशिल्याने ही घरं मिळणार नाहीत. ठीक आहे. तर एक बघा, सदर प्रकल्पांकरिता नागरिकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. सदर प्रकल्पांसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील रहिवासी नागरिक अर्ज करू शकतात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व योजना या फक्त इथल्या स्थानिक लोकांसाठीच असतात किंवा जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठीच असतात. त्याच्यामुळे जर तुम्ही रहिवासी नसाल आणि जरी अर्ज केला तर तुम्हाला याचा आर्थिक भुर्दंड बसतो. ठीक आहे. तुमचा अर्ज रिजेक्ट होतो, तुम्हाला उगाचच मनस्ताप सहन करावा लागतो. त्याच्यामुळे तुम्ही जर रहिवासी नसाल तर अर्ज करू नका. ठीक आहे.
दुसरं अट काय आहे बघा, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांतर्गत येणाऱ्या अर्जदारांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाखाच्या आतच असायला पाहिजे. तिसरी अट बघा, अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती व्यक्तींच्या नावे भारतात कुठेही घर अथवा मिळकत नसायला पाहिजे. तुमचं कुठेही घर नसायला पाहिजे नाही किंवा मिळकत नसायला पाहिजे. ठीक आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत यापूर्वी चऱ्होली, रावेत, बोराडेवाडी येथील प्रकल्पांसाठी अर्ज केलेले परंतु सदनिका प्राप्त न झालेल्या व प्रतीक्षा यादीमधील नागरिक नव्याने अर्ज करू शकतो. ठीक आहे. ह्याच्यातली ही जी अट आहे ती महत्त्वाची आहे. तुम्ही अर्ज केला, तुम्हाला घर लागलं आणि नंतर जर तुमची कुठं मालमत्ता आढळली तर तुमचे सगळे पैसेसुद्धा जप्त केले जाऊ शकतात, तुमचा लाभ रद्द केला जाऊ शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक भुर्दंड आणि मनस्ताप सुद्धा सहन करावा लागू शकतो. त्याच्यामुळं तुम्ही इथले रहिवासी नसाल आणि तुमच्याकडे प्रॉपर्टी असेल तर तुम्ही अजिबात अर्ज करू नका. नंतर सदर प्रकल्पातील सदनिकांचे आरक्षण या माहिती बघूया आता आपण. प्रकल्पाचं नाव आहे डुडुळगाव. ह्याच्यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी जवळपास पासष्ट पा पाचशे पासष्ट सदनिका आहेत, तर त्याच्यातल्या तीस सदनिका या दिव्यांगांसाठी राखीव आहेत. ठीक आहे. अनुसूचित जाती म्हणजे एस सीसाठी तेरा टक्के आरक्षित आहे, तर जवळपास एकशे सत्तेचाळीस सदनिका आहेत. तर ह्याच्यामध्ये काय माहिती का, तर आपण पहिल्यापासून पाहूया. तर डुडुळगावमध्ये ओपनसाठी पाचशे पासष्ट आहेत, दिव्यांगांसाठी तीस आहेत. ठीक आहे. अशा टोटल पाचशे पंच्याण्णव सदनिका आहेत ओपनसाठी. ठीक आहे. एस सीसाठी टोटल तेरा टक्के आरक्षित आहे, त्यातल्या एकशे सत्तेचाळीस जे दिव्यांग नसतील त्यांच्यासाठी आहे आणि आठ सदनिका या दिव्यांगांसाठी राखीव आहे. टोटल ज्या आहेत त्या एकशे पंचावन्न आहेत. तर एस टीसाठी सात टक्के सदनिका आरक्षित आहेत, टोटल त्र्याऐंशी आहेत, त्यातल्या चार या दिव्यांगांसाठी आहेत, तर इतरांसाठी एकोणऐंशी आहेत. ठीक आहे, म्हणजे जे दिव्यांग नसतील त्यांच्यासाठी. इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी तीस टक्के सदनिका त्यांच्यासाठी राखीव आहेत. अशा टोटल तीनशे सत्तावन्न आहेत, त्यातल्या अठरा ज्या आहेत त्या दिव्यांगांसाठी आहेत आणि तीनशे एकोणचाळीस त्या इतरांसाठी आहेत, म्हणजे जे दिव्यांग नसेल त्यांच्यासाठी. अशा टोटल झाल्या एक हजार एकशे तीस आणि सात ज्या आहेत त्या दिव्यांगांसाठी आहे. म्हणजे एकूण सदनिका ज्या आहेत त्या एक हजार एकशे नव्वद आहेत, त्यातल्या साठ ह्या दिव्यांगांसाठी आहेत, तर इतरांसाठी एक हजार एकशे तीस आहेत आहेत म्हणजे दिव्यांगांना इथं समांतर आरक्षण लागू आहे, जे की चांगली गोष्ट आहे.
हे बघा, इथं दिले पाच टक्के दिव्यांगांना समांतर आरक्षण आहे. तर ह्याची मुदत जी आहे ती तुम्हाला तीस आठ ते तीस आठ दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत, म्हणजे एक महिन्याचा कालावधी दिला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये सदर कालावधीतच अर्ज केलेल्या ना-, नागरिकांची पात्रतेविषयक कार्यवाही सुद्धा पूर्ण करणार आहे. ठीक आहे. तर ह्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, मी ह्याच्यावर क्लिक केलं की लगेच ही साईट ओपन झाली. तर ह्याच्यामध्ये अर्ज कसा करायचा आहे याची संपूर्ण प्रोसेसचा एक व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेन आणि आपल्या चॅनलवरती अपलोड करेन. ठीक आहे. ठीक आहे, ही वेबसाईट आहे. तर हे, तर ह्याच्यासाठी तुम्हाला अर्ज करत असताना दहा हजार पाचशे रुपये भरायचे आहे. दहा हजार रुपये ही अनामत रक्कम आहे आणि पाचशे रुपये फॉर्म फी असणार आहे. जर तुम्हाला सदनिका नाही लागली तर पाचशे रुपये तुम्हाला रिफंड मिळणार आहे. ठीक आहे. आणि अर्ज करत असताना तुम्हाला सर्व कागदपत्र अपलोड करायचे आहेत. ठीक आहे. आणि पूर्वी बघा, बघा ह्याच्यामध्ये अजून एक सुधारणा त्यांनी केलेली आहे. पूर्वी दोन दोन याद्या ते प्रतीक्षा याद्या काढायचं, त्याच्यामुळं खूप गोंधळ व्हायचा. तर त्यांनी आता त्याच्यावरती प्रतिबंध घातलेला आहे आणि एकच प्रतीक्षा यादी काढली जाणार आहे. ठीक आहे. तुम्हाला सदनिका नाही मिळाली तर तुम्हाला तुमचा रिफंड मिळणार आहे. आता याच्यासाठी कुठली कुठली कागदपत्र लागणार आहेत ते पाहूया आपण. तर सर्वात आधी तुम्हाला उत्पन्न दाखला लागणार आहे किंवा तहसीलचा लागणार आहे, पिंपरी चिंचवडचा, हवेलीचा, मुळशीचा यांची स्वाक्षरीने, किंवा एक वर्षाचा इन्कम टॅक्स रिटर्न लागणार आहे किंवा फॉर्म सिक्स्टीन सुद्धा चालणार आहे. दोन हजार तेवीस चोवीस हे आर्थिक वर्ष आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ नका, कन्फ्यूज होऊ नका. तर या संपूर्ण सदनिका ज्या आहेत त्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीत राहणाऱ्या रहिवाशांसाठी किंवा स्थानिक लोकांसाठीच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतीलच लागणार आहे. ठीक आहे. तसेच तुम्हाला जात प्रमाणपत्र लागणार आहे आणि जो अर्ज करतो त्याच अर्जाचे सगळे डॉक्युमेंट्स लागणार आहेत, हे तुम्ही डोक्यात फिक्स ठेवा. इथे त्यांनी दिले बघा, फक्त अर्जदाराचे कुटुंबातील इतर सदस्यांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही. ठीक आहे. आणि जात प्रमाणपत्र पण कुठलं लागणार आहे तर फक्त महाराष्ट्रातलंच लागणार आहे. नंतर कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास आहे. ठीक आहे. आधार कार्ड लागणार आहे अर्जदार आणि त्याच्या कुटुंबातले सर्व सदस्यांचे, आणि सगळे जे आहे ते पिंपरी चिंचवड शहरातलंच पाहिजे नाही, हे सुद्धा तुम्ही फिक्स ठेवा आता.
पॅन कार्ड लागणार आहे अर्जदार व सहअर्जदार, बँक पासबुक, अर्जदार पासबुक खाते तपशील पृष्ठ व रद्द केलेल्याचे मतदान ओळखपत्र. ही संपूर्ण महत्त्वाची अट आहे. पिंपरी चिंचवड शहरातच लागणार आहे, कारण ह्या संपूर्ण सदनिका या पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील रहिवाशांसाठीच आहे. त्याच्यामुळं ही एक सुधारणा केलेली आहे, कारण गेल्या वेळेला खूप सारं कन्फ्युजन होतं. बाहेरच्या लोकांनी अर्ज केले होते, वोटिंग कार्ड नाही म्हणजे वोटिंग कार्डवर त्यांचं बाहेरच्या जिल्ह्यातलं म्हणा किंवा राज्यातलं म्हणा ॲड्रेस होता, ते चालणार नाही आहे. ठीक आहे, ते अर्ज ते रिजेक्ट करणार आहेत. नंतर तुम्हाला भाडे करार द्यायचा आहे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती. जर तुम्ही नातेवाईकांकडे राहत असाल तर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती सुद्धा संमतीपत्र द्यावं लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये काही लोकांनी अर्ज करताना काय केलं होतं गेल्या वेळेला, म्हणजे पिंपरी आकुर्डीला, की त्यांच्या नातेवाईक इथले इथं राहत नाही, तरी सुद्धा नातेवाईकांच्या नावे अर्ज केला होता. ठीक आहे, तर त्याला सुद्धा एक प्रतिबंध लागणार आहे या अटीमुळे. ठीक आहे, मतदान ओळखपत्र सुद्धा पिंपरी चिंचवड शहरातीलच. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्याची काळजी पिंपरी चिंचवड महानगरपालिका घेताना दिसत आहे, ही चांगली गोष्ट आहे. वीज बिल चालू महिन्या महिन्याचे राहत्या पत्त्यावरील पिंपरी चिंचवड शहरातील अधिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल दाखला, फक्त महाराष्ट्रातील रहिवासी, दिव्यांग प्रमाणपत्र आवश्यक असल्यास. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये अजून काय आहे की जर तुमची मालमत्ता आढळली किंवा घर आढळलं तर तुमचं नाव जो आहे ते विजेत्या यादीतून रद्द केलं जाईल. जर तुम्हाला घर मिळालेलं असेल तर ते रद्द केलं जाईल. शिवाय तुम्हाला मनस्ताप किंवा आर्थिक भुर्दंड सुद्धा सहन करावा लागू शकतो. ठीक आहे, ही एक महत्त्वाची अट आहे. तुम्ही इथं वाचू शकता, मी काही सगळं वाचून नाही दाखव दाखवते. तुमच्याकडे एस बी सीचं प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हाला ओ बी सीमधून ते ग्राह्य धरलं जाणार आहे. ठीक आहे, ते सुद्धा टेन्शन नाही. आणि तुम्ही अर्ज केलेला, आता महिलांच्या बाबतीत कसं आहे, जर तुम्ही आता अर्ज केलेला आहे आणि तुमचं नं तुम्ही विजेता झाला आणि तुमचं लग्न झालं तर त्यानंतर तुम्हाला मग गॅजेट द्यावं लागणार आहे किंवा मॅरेज सर्टिफिकेट सुद्धा द्यावं लागणार आहे. ठीक आहे, नावात बदल झाल्यामुळं. ठीक आहे, नावात बदल होतो ना त्याच्यामुळं. हां, ही सुद्धा सुधारणा केलेली आहे महानगरपालिकेकडून. पूर्वी ना ड्राफ्ट लिस्ट किंवा प्री लॉटरी डेटा जाहीर केला जात नव्हता, म्हणजे रावेत चिरोलीच्या वेळेला तुम्ही पाहिलं असेल किंवा बोराडे बोराडेवाडी, तर आता ते केला जातो. ठीक आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या चुका होऊ नयेत किंवा मग कुणा म्हणजे सर्वांना समान संधी मिळायला पाहिजे ना, तर त्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना सुद्धा याची खबरदारी घ्या. ठीक आहे, हे तर बघा म्हटले, सदर प्रकल्पांकरिता ऑनलाईन अर्जामध्ये माहिती नमूद करताना नागरिकांकडून कोणतीही चूक, उदाहरणार्थ नाव, जात, आरक्षण माहिती, उत्पन्न, दिव्यांगबाबत माहिती इत्यादी झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदार अर्जदार राहणार आहे. ठीक आहे. आणि आता तुम्हाला सदनिका लाग लागल्याच्या नंतर पंधरा दिवसाच्या आत दहा टक्के रक्कम भरायची आहे. त्यानंतर एका महिन्याच्या आत नव्वद टक्के रक्कम भरायची आहे. आणि तुम्हाला जर लोनला काही प्रॉब्लेम आला तर त्यासाठी महानगरपालिका रिस्पॉन्सिबल नाही किंवा तुमचं लोन व्हावं यासाठी कुठलीही मदत महानगरपालिका करू शकत नाही. फक्त महानगरपालिका नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेटच तुम्हाला देऊ शकते. त्याच्यामुळं तुम्ही अर्ज करत असताना याची खात्री करा की तुम्हाला एवढी रक्कम भरता येणार आहे. जर तुम्हाला लोन होण्यात प्रॉब्लेम येणार आहे हे तुम्हाला आधीच माहिती आहे किंवा तुम्ही कुठल्याही कारणास्तव पैसे भरण्यास असक्षम राहत असाल तर तुम्ही अर्ज करू नका, कारण तुम्हाला त्याचा मनस्ताप होणार आहे किंवा आर्थिक भुर्दंड होणार आहे. शिवाय महानगरपालिका सुद्धा वेठीस धरली जाते, कारण ह्याची ह्या संपूर्ण प्रोसेसमध्ये सतत मुदतवाढ द्यावी लागते आणि मग नंतर वेटिंगवाल्यांना सुद्धा तसंच ऑन होल्ड जातात सगळ्या गोष्टी. ठीक आहे. त्याच्यामुळे संपूर्ण प्रोसेसमध्ये डिले होतात. नंतर तुम्हीच म्हणताय की एवढा उशीर का, हे ते, अशा गोष्टी म्हणजे कॉम्प्लिकेशन्स तयार होतात. त्याच्यामुळं संपूर्ण अटी शर्ती वाचून आपण त्याच्यासाठी एलिजिबल आहे का किंवा आपल्याला एवढी रक्कम भरणं शक्य आहे का, तरच अर्ज करा. आणि ह्या ह्या रकमेमध्ये कुठल्याही प्रकारचं अशी कमी होत नाहीत असं तुम्हाला वाटत असेल की महानगरपालिकेचे चला रक्कम नंतर कमी करतील, असलं काही होत नाही. तुम्हाला ती संपूर्ण रक्कम भरावीच लागते. ठीक आहे. ठीक आहे. आणि ह्याच्यातली ही एक महत्त्वाची अट आहे बघा. प्रधानमंत्री आवास योजनेच्या वेळोवेळी जाहीर केलेल्या तरतुदीनुसार असल्याने दहा वर्षापर्यंत तुम्हाला सदनिकेची विक्री करता येत नाही, अगर भाड्याने पट्ट्याने देता येणार नाही. सदनिकेची अनधिकृत विक्री हस्तांतरण झाल्याचे आढळून आल्यास लाभार्थीविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल व सदनिकेचा लाभ रद्द करण्यात येईल. तसेच दहा वर्ष वर्षानंतर सदनिका विक्री करावयाची झाल्यास त्यावेळच्या बाजारभावानुसार सदनिकेच्या जमिनीच्या पन्नास टक्के रक्कम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला देणं क्रमप्राप्त असेल. म्हणजे तुम्हाला सदनिका मिळाली तर त्यानंतर तुम्हाला दहा वर्ष विकता येत नाही, भाड्याने देता येत नाही, हस्तांतरण करता येत नाही. आणि दहा वर्षानंतर जर तुम्हाला ती विक्री करायची असेल तर पन्नास टक्के रक्कम जी आहे ती महानगरपालिकेला तुम्हाला द्यावं लागतं त्यावेळच्या बाजारभावानुसार. ठीक आहे. तर ह्याचा उद्देश असा आहे की हे गरजू लोकांसाठी आहे जे खूप वर्षानुवर्ष भाड्याच्या घरात राहतात त्यासाठी. त्याच्यामुळे कुणी इन्व्हेस्टमेंट म्हणून हे घर घेऊ नये यासाठी या अटीचा वापर म्हणजे या संपूर्ण अटी ज्या आहेत त्या टाकलेल्या आहेत, जेणेकरून जो खरा लाभार्थी आहे तर त्याला ही घरं घेता येईल यासाठी. ठीक आहे. तसंच बघा, सदर सदनिका वाटप नियमावलीमध्ये बदल किंवा वाढ करण्याचे अधिकार हे महानगरपालिका आयुक्त यांना राहतील. आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी एक्केचाळीस दहा अठरा. तर ही संपूर्ण अशा प्रकारची माहिती होती. तर हीच संपूर्ण माहिती होती. तुम्ही एकदा स्क्रोल करतो जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अटी शर्ती पाहता येतील. बरोबर, ठीक आहे. जाहीर प्रकटन आहे.
बघ मला चांगला काय बघून मग काय असलं आहे तो असलेला बरा. झाल्यावर तरी बघ. ते कसं आहे.
तर ही संपूर्ण माहिती होती. तर या बा या प्रोजेक्टमध्ये अर्ज कसा करायचा आहे किंवा त्याची पुढची प्रोसेस काय आहे, तर ती वेळोवेळी आपल्या चॅनलवरती त्याबाबतच्या माहिती जी आहे ती दिली जाईल. तर जे पिंपरी चिंचवडचे रहिवासी आहेत त्यांनाच अर्ज करायचा आहे. तुमच्या नावावरती किंवा कुटुंबाच्या नावावरती कुठल्याही प्रकारची मिळकत नसायला पाहिजे किंवा प्रॉपर्टी नसायला पाहिजे आणि बँक लोनसाठी तुम्ही सक्षम असायला पाहिजे. याबाबत महानगरपालिका कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेणार नाही. तसेच तुम्हाला या सदनिका दहा वर्ष विकता येणार नाही, हस्तांतरण करता येणार नाही आणि दहा वर्षानंतर विक्री करायचं असल्यास त्याची पन्नास टक्के रक्कम महानगरपालिकेला देणं क्रमप्राप्त आहे. तर तुम्ही या संपूर्ण अटीचा व्यवस्थित विचार करा, अभ्यास करा आणि त्यानुसारच अर्ज करा. कुठल्याही प्रकारे या सदनिका वशिल्याने किंवा सिटिंगने मिळणार नाही, त्याच्यामुळे एजंटच्या आमिषांना बळी पडू नका. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.